नमस्कार शेतकरी बांधवांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याकडे 12 म्हशीचा लॉट हा विक्रीसाठी आलेला आहे. यामध्ये 3 म्हशी वेलेल्या आहेत आणि बाकीच्या 9 म्हशी ज्या आहेत त्या 4-4 5-5 दिवसामध्ये खाली होणार आहे, म्हणजे जाणार आहेत. तर आपण प्रत्येक म्हशीबद्दल माहिती देऊयात.
एक नंबरची म्हशीची काय किंमत आहे भाई?
ही जी एक नंबरची म्हैस आहे, हे म्हैस प्युअर हरियाणामध्ये तिसऱ्या वेताचा बच्चा येऊन 14 लिटर दुधाची क्षमता आहे. ही जी म्हैस आहे ही पूर्ण मापाची म्हैस आहे, 15-16 लिटर दूध देणारी म्हैस आहे. ही पण तिसऱ्यांदा म्हैस आहे. ही सुद्धा पाहू शकता, 17-18 लिटर दूध देणारी म्हैस आहे, पूर्ण मोठ्या मापाची म्हैस आहे, तिसऱ्या वेताची म्हैस प्युअर हरियाणामध्ये. ही 4 नंबरची म्हैस, ही 12 लिटर दूध देणारी म्हैस आहे, थोडी मीडियम क्वालिटीची म्हैस आहे, पण जाती गोतीला प्युअर प्युअर हरियाणा आहे. ही जाफरमध्ये 5 नंबरची म्हैस आहे, ही वेलेली आहे, दुसऱ्या टायमाला वेलेली आहे. आता हिच्या खाली टायमाला 5 लिटर म्हणजे दोन्ही टायमाचं 10 लिटर दूध चालू आहे, एक सड वासराला पाजून. ही 6 नंबरची म्हैस, ही थोडी बारीक म्हैस आहे, तरी 10 लिटर दूध देणारी म्हैस आहे. आणि आतमध्ये टॉपच्या 4 एकदम मोठ्या वाघिण्या, एक से बढ़कर एक. ही जी म्हैस आहे ही काल जणलेली, तिच्या खाली पालटी आहे. ही आता सध्या 10 लिटर दुधावर आहे, 14 लिटर दुधाची क्षमता आहे. ही म्हैस गाभण आहे, ही पण म्हैस 12 लिटर दूध देणारी म्हैस आहे, 3-4 दिवसात ती खाली होणार आहे. ही म्हैस वेलेली आहे, हिला पण आता 12 लिटर दूध चालू आहे. ही शिंगडी पगडी प्युअर दाखवा. आणि ही पण वेलेली आहे, हिला पण आता 10 लिटर दूध चालू आहे. अशा प्रकारे माझा शेतकरी बांधवाला अंगाच्या सारख्या दुधाच्या बोलीमध्ये जर म्हशी खरेदी करायची असतील तर आपल्या जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधा. त्यासाठी आपला संपर्क क्रमांक आहे 9119499505.